तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, या यमाई केसरी मैदानात गट क्रमांक 1मध्ये आपल्याला गणेश महेंद्र देवराष्ट्र यांचा रायफल मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये आपल्याला 32 शिराळा यांचा कारगिल आणि याच गटात कडगुणकरांचा चिकी आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये आपल्याला 8181 रायफल किंवा मित्रांनो वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये आपल्याला राजाचे कुर्ले यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 5मध्ये आपल्याला शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आणि याच गटात मित्रांनो लक्ष्मणराव कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पण आपल्याला गट क्रमांक 5मध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 6मध्ये आपल्याला सातारचे रायफल आणि याच गटात डोरलेचा हरणे आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 7मध्ये आपल्याला बजरंग आणि तेजस जोडी पळताना दिसू शकते आणि याच गटात मित्रांनो पुष्पा वॉन्टेड शाकीरभाई यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये आपल्याला गानंदकरांचा बब्या किंवा दुर्गा आणि याच गटात मित्रांनो बोपर्डीकरांचा हिंदकेसरी लाडू पण आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये विंगकरांचा सर्जा आणि याच गटात बाजी आणि वादळ नावाचे नंदी पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 10मध्ये आपल्याला बलमा, त्यानंतर गट क्रमांक 11मध्ये थायमान, त्याच्यानंतर गट क्रमांक 12मध्ये आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 13मध्ये आपल्याला साखरवाडीकरांचा हिंदकेसरी बावरे आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये भैरव आणि शंभू ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 15मध्ये आपल्याला धोनी आणि थारचा मानकरी रुद्रा पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 16मध्ये आझादपूरकरांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 17मध्ये कलेढोणकरांचा सर्जा आणि याच गटात मित्रांनो राजा 11-11 नंदी पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये आपल्याला सोन्या आणि अभयची वाडीकरांचा जलवा आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 19मध्ये कोडोली साताराकरांचा लकी आणि याच गटात मित्रांनो किरण आप्पा शेरगाव कलगावकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांच्या दावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 20मध्ये आपल्याला स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा किंवा मित्रांनो त्याच्या दावणीचा पक्षदादा आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 21मध्ये शूटर आणि अंजीर या दोघात मित्रांनो आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 23मध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि याच गटात मित्रांनो चिमण्या किंवा शंभू आणि याच गटात मित्रांनो दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठी आहे. या तिघांच्यात आपल्याला काही वेळेस लढत बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 24मध्ये आपल्याला वायर नावाचा नंदी पाहताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 25मध्ये महाकाल ग्रुप वडूज यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा एक नंदी आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 26मध्ये रायफल 181 आपल्याला पाहताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 27मध्ये बलमा आणि पैंजणची जोडी आपल्याला पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक 28मध्ये आपल्याला शूटर नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 29मध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा राजा घरनिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 30मध्ये मित्रांनो शाकीरभाई पठाण आणि दादा सरकार यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठ्या आहेत. तर यांचे दोन नंदी आपल्याला पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 31मध्ये सासवडचा बादल मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 32मध्ये रणवीर आणि थैमान ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 33मध्ये लक्ष आणि सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 34मध्ये बाजी आणि तांडव ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 35मध्ये आपल्याला मितवा आणि भिवा ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 36मध्ये प्रवीण फौजी अंगापूर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 37मध्ये आपल्याला हिंद केसरी सचिन पुसेगाव हिंद केसरी मित्रांनो सचिन पण आपल्याला औंध मैदानात पळताना दिसणार आहे गट क्रमांक 37मध्ये. आणि काही वेळेस आपल्याला आधी पण पळताना दिसू शकतो पैरेकराच्या नावावर चिठ्ठी निघाली असली तर. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 38मध्ये पण हिंद केसरी सचिनच्या नावावर चिठ्ठी आहे. आणि याच गटात मित्रांनो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 39मध्ये आपल्याला कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 40मध्ये शेवाळे आबांचा पाखऱ्या. त्याच्यानंतर गट क्रमांक 41मध्ये सुंदर किंवा साई संतोष तोडकर यांचा मित्रांनो सुंदर किंवा साई पळताना दिसेल. याच गटात मित्र केसरी द्वारलीच्या हरण्याच्या नावाने पण चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 42मध्ये पृथ्वीराज दादा खुटवड यांच्या नावाने चिठ्ठी आहे. आणि याच गटात मित्रांनो स्वराज 855 आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 43मध्ये आपल्याला करंजे पुलकरांचा छोटा बाजी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 44मध्ये अधिरा आणि लायटर ही जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 45मध्ये आपल्याला विमान आणि वारं ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 46मध्ये मितवा आणि जीवा ही जोडी पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 49मध्ये आपल्याला रैना किंवा भारत पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 50मध्ये आपल्याला सर्जा नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 51मध्ये आपल्याला औंधचा जलवा पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 52मध्ये विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 53मध्ये आपल्याला रायफल 7474 हा नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 54मध्ये आपल्याला नागाचे कुमटे यांचा सिकंदर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 58मध्ये आपल्याला पिस्टन 2211 किंवा मित्रांनो सोन्या 2211 पळताना दिसेल. त्याच्यानंतर 59मध्ये आपल्याला गिरवीकरांचा तेजा आणि वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना दिसेल. मित्रांनो या मैदानात बकासूरच्या नावाने एक पण चिठ्ठी निघाली नाही. जर का मित्रांनो बकासूर तर पळणार नाही आज, पण बकासूरच्या धावणीचे महाराज किंवा वादळ आले असले तर पैरेकरांच्या नावावर चिठ्ठी निघाली त्या गटात आपल्याला पळताना दिसू शकतात. आणि याचबरोबर सर्जा मित्रांनो, मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो, त्याच्या पण नावाने एक पण चिठ्ठी निघाली नाही. त्याच्या पैरेकराच्या नावावर मित्रांनो या मैदानात चिठ्ठी निघाली असेल त्या गटात आपल्याला पळताना दिसणार आहेत. आणि त्याचबरोबर विठ्ठल नानांच्या पण नावावर मित्रांनो या मैदानात एक पण चिठ्ठी निघाली नाही. म्हणजे मित्रांनो विठ्ठल नानांची पण काही नंदी आपल्याला त्याच्या पैरेकराच्या नावावरच पळताना दिसणार आहे, चिठ्ठीच्या नावावर पळताना दिसणार. मित्रांनो, आज औंध येथे भव्य दिव्य असं यमाई केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत. तर मित्रांनो, या यमाई केसरी मैदानात गट क्रमांक 1 मध्ये आपल्याला गणेश महेंद्र देवराष्ट्र यांचा रायफल मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 2 मध्ये आपल्याला 32 शिराळे यांचा कारगिल आणि याच गटात कडगुणकरांचा चिकी आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 3 मध्ये आपल्याला 81 81 रायफल किंवा मित्रांनो वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 4 मध्ये आपल्याला राजाचे कुर्ले यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 5 मध्ये आपल्याला शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांचा बुलेट आणि याच गटात मित्रांनो लक्ष्मणराव कलेढोणकरांचा लक्ष्मणराव पण आपल्याला गट क्रमांक 5 मध्ये पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 6 मध्ये आपल्याला सातारची रायफल आणि याच गटात डोरलेचा हरणे आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 7 मध्ये आपल्याला बजरंग आणि तेजस जोडी पळताना दिसू शकते आणि याच गटात मित्रांनो पुष्पा वॉन्टेड शाकीरभाई यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 8 मध्ये आपल्याला गानंदकरांचा बब्या किंवा दुर्गा आणि याच गटात मित्रांनो बोपर्डीकरांचा हिंदकेसरी लाडू पण आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 9 मध्ये विंगकरांचा सर्जा आणि याच गटात बाजी आणि वादळ नावाचे नंदी पळताना दिसतील. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 10 मध्ये आपल्याला बलमा, त्यानंतर गट क्रमांक 11 मध्ये थैमान, त्याच्यानंतर गट क्रमांक 12 मध्ये आपल्याला सुंदर बॉस पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 13 मध्ये आपल्याला साखरवाडीकरांचा हिंदकेसरी बावरे आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 14 मध्ये भैरव आणि शंभू ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 15 मध्ये आपल्याला धोनी आणि थारचा मानकरी रुद्रा पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 16 मध्ये आझादपूरकरांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 17 मध्ये कलेढोणकरांचा सर्जा आणि याच गटात मित्रांनो राजा 11 11 नंदी पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 18 मध्ये आपल्याला सोन्या आणि अभयची वाडीकरांचा जलवा आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 19 मध्ये कोडोली साताराकरांचा लकी आणि याच गटात मित्रांनो किरण आप्पा शेरगाव कलगावकर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांच्या दावणीचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 20 मध्ये आपल्याला स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांचा सर्जा किंवा मित्रांनो त्याच्या दावणीचा पक्षदादा आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 21मध्ये शूटर आणि अंजीर या दोघात मित्रांनो आपल्याला लढत बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 23मध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि याच गटात मित्रांनो चिमण्या किंवा शंभू आणि याच गटात मित्रांनो दादा सरकार यांच्या नावाने चिठ्ठ्या या तिघांच्यात आपल्याला काही वेळेस लढत बघायला मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 24मध्ये आपल्याला वायर नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 25मध्ये महाकाल ग्रुप वडूज यांच्या नावाने चिठ्ठी त्यांचा एक नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 26मध्ये रायफल 181 आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 27मध्ये बलमा आणि पैंजणची जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 28मध्ये आपल्याला शूटर नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 29मध्ये आपल्या सर्वांचा लाडका चटणी भाकरीचा राजा घरणिकीचा राजा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 29मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 30मध्ये मित्रांनो शाकीरभाई पठाण आणि दादा सरकार यांच्या नावाने मित्रांनो चिठ्ठ्या आहेत. तर यांचे दोन नंदी आपल्याला पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 31मध्ये सासवडचा बादल मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 32मध्ये रणवीर आणि थैमान ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 33मध्ये लक्ष आणि सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 34मध्ये बाजी आणि तांडव ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक 35मध्ये आपल्याला मितवा आणि भिवा ही जोडी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 36मध्ये प्रवीण फौजी अंगापूर यांच्या नावाने चिठ्ठी आहे, त्यांचा नंदी आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर गट क्रमांक 37मध्ये आपल्याला हिंद केसरी सचिन पुसेगाव हिंद केसरी मित्रांनो सचिन पण आपल्याला औंध मैदानात पळताना दिसणार आहे गट क्रमांक 37मध्ये. आणि काही वेळेस आपल्याला आधी पण पळताना दिसू शकतो पैरेकराच्या नावाची चिठ्ठी निघाली असली तर. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 38मध्ये पण हिंद केसरी सचिनच्या नावावर चिठ्ठी आहे. आणि याच गटात मित्रांनो जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर पण आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 39मध्ये आपल्याला कंदूरचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 40मध्ये शेवाळे आबांचा पाखऱ्या. त्याच्यानंतर गट क्रमांक 41मध्ये सुंदर किंवा साई संतोष तोडकर यांचा मित्रांनो सुंदर किंवा साई पळताना दिसेल. याच गटात मित्रांनो महान भारत केसरी द्वारलीच्या हरण्याच्या नावाने पण चिठ्ठी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 42मध्ये पृथ्वीराज दादा खुटवड यांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि याच गटात मित्रांनो स्वराज 855 आपल्याला पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर गट क्रमांक 43मध्ये आपल्याला करंजे पुलकरांचा छोटा बाजी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 44मध्ये अधिरा आणि लायटर ही जोडी पळताना दिसेल. त्यानंतर गट क्रमांक 45मध्ये आपल्याला विमान आणि वारं ही जोडी पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 46मध्ये मितवा आणि जीवा ही जोडी पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 49मध्ये आपल्याला रैना किंवा भारत पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 50मध्ये आपल्याला सर्जा नावाचा नंदी पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 51मध्ये आपल्याला औंधचा जलवा पळताना दिसेल. त्याच्यानंतर गट क्रमांक 52मध्ये विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 53मध्ये आपल्याला रायफल 7474 हा नंदी आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 54मध्ये आपल्याला नागाचे कुमटे यांचा सिकंदर पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक 58मध्ये आपल्याला पिस्टन 2211 किंवा मित्रांनो सोन्या 2211 पळताना दिसेल. त्याच्यानंतर 59मध्ये आपल्याला गिरवीकरांचा तेजा आणि वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना दिसेल. मित्रांनो, या मैदानात बकासूरच्या नावाने एक पण चिठ्ठी निघाली नाही. जर का मित्रांनो बकासूर तर पळणार नाही आज, पण बकासूरच्या धावणीचे महाराज किंवा वादळ आले असले तर पैरेकरांच्या नावावर चिठ्ठी निघाली त्या गटात आपल्याला पळताना दिसू शकतात. आणि याचबरोबर सर्जा मित्रांनो, मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो, त्याच्या पण नावाने एक पण चिठ्ठी निघाली.